आपण या ज्ञानदीप अकॅडमीतील आपली विद्यार्थिनी चोले, प्रियंका चोले हिचं सिलेक्शन नागपूर ग्रामीण इथं झालेलं आहे आणि या नागपूर इथं झालेल्या सिलेक्शनमध्ये तिचं आपण अभिनंदन पण केलेलं आहे. तर या यशाच्या पाठीमागे किंवा हे यश मिळवत असताना तिला आतापर्यंत कशा कशाची किती प्रत्येक गोष्टीची ती, म्हणजे अनुभूती तिने घेतली आणि या घेतलेल्या अनुभूतीमध्ये तिला किती परिश्रम घ्यावे लागले हे ती तिच्या आता स्वतःच्या वाणीतूनच सांगेल. प्रियंका, तू नागपूर इथं तुझं सिलेक्शन झालेलं आहे, त्याबद्दल तुझं अभिनंदन. परंतु तू अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन किती दिवस झाले?
9 ते 7 ते 8 9 महिने झालं.
म्हणजे 8 9 महिने, 8 ते 9 महिन्यामध्ये तू हे यश काबीज केलंस.
8 ते 9 महिने झाले. हां.
तर सुरुवातीला ज्या वेळेस तू अकॅडमीमध्ये आली होतीस त्यावेळेस अकॅडमीमध्ये आल्यानंतर फिजिकल किंवा लेखी हे तुझं कसं होतं किंवा काय तुझं सांगू शकते का?
मी आले तेव्हा तर मला माहीत पण नव्हतं 800चा टाइम कसा असतं. मग सरांनाच सांगितलं आणि आले तेव्हा तर म्हणजे मी एकच राऊंड मारला होता, पूर्ण पण नव्हतं झाले 2 राऊंड. आणि नंतर चला मग पहिल्या वेळेस तर 26च पूर्ण टोटल ग्राउंड 26च झालं होतं.
म्हणजे 50 मार्कापैकी फक्त 26 मार्काचा ग्राउंड.
26च झालं होतं.
बरं.
आणि लेखी पण म्हणजे आल्या आल्या तर 30च आली होती.
हो, 30च मार्क आले होते.
हां.
बरं. मग हे तू एवढ्या ह्याच्यापर्यंत कशी मजल मारलीस किंवा एवढे मार्काचा क्राऊड कसा जमा केलास तू?
म्हणजे सर पण छान होते, मराठीचे सर, मॅथचे सर खूप छान होते.
हा.
त्यांना पण म्हणजे सगळा अभ्यास ते करून घेतला आणि नंतर मग मॅथचे ते मार्क वाढले, टोटल मग मार्क वाढले.
म्हणजे तुला असं सांगायचंय की इथं प्रत्येक विषयाचा चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून घेतला जातो आणि त्या अभ्यास करून घेतलेल्या मेहनतीच्या जोरावर आज तू यशाच्या शिखरावर आहेस, असंच सांगायचंय.
हां. हां. हां.
बर. तर तुझ्या या यशाच्या आता जे तुला यश मिळालेलं आहे या यशामध्ये कोण कोण भागीदार आहे?
एक तर म्हणजे सर तर खूपच, कारण की मी आले तेव्हा तर काहीच नव्हतं. 2 नंबर म्हणजे आई वडील होते, त्यांना तर इथे घातलं ना म्हणजे.
म्हणजे आई वडिलांनी एवढं सगळं मेहनत वगैरे करून म्हणजे पैसा वगैरे पुरवला, सगळं केलं, त्यामुळं आज तू घडवू शकलीस.
हां, करून इथे पाठवलं. हां.
आणि त्यानंतर तुझे जे गुरुजन वर्ग आहेत त्या गुरुजनांनी तुला म्हणजे घडवण्यात एक मोलाचा वाटा घेतला.
हां.
फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती त्यावेळेस फॉर्म भरताना तू किती जागेवर फॉर्म भरलास किंवा कसा काय नागपूरला काय बघून फॉर्म भरला होतास तू?
सर एकच जागा होती आणि नंतरच्याला मग सरांना पण विचारलं, सर म्हणले तिथेच भर म्हणून फॉर्म, होईल तुझं, कारण की लेखी ते खूप छान होती, त्याच्यामुळे मग भरला तिथेच. मला माहीत होतं की म्हणजे सरांना सांगितलं होतं तू लागशील म्हणून, तिथेच फिक्स लागशील म्हणून, मग मी तिथेच भरला फॉर्म.
ओके, म्हणजे एका जागेवर सुद्धा रिस्क घेतलीस तू आणि ते ओके, <laughs> म्हणजे तो एका जागेवर फिक्स असं सिलेक्शन होणार हे तुला माहित होतं, कारण का तेवढा तू अभ्यास केलेला होता, तेवढी मेहनत केलेली होती, तुझ्यावर स्वतःवर आत्मविश्वास होता.
हां, मला माहीत होतं ती माझीच जागा आहे. हां. हां.
तर बघा, एका जागेवर रिस्क घेणं एवढंही सोपं नसतं, कारण का असेच लोक रिस्क घेतात की ज्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची उर्मी आहे. तर हे आपल्या प्रियंका चोलेनं करून दाखवलेलं आहे, त्यामुळं तिचं खूप खूप अभिनंदन.
ला एक जागा होती NTD कॅटेगरीची आणि ज्ञानदीप अकॅडमीमधून केवळ एकच NTD कॅटेगरीच्या उमेदवाराचा आम्ही फॉर्म भरला होता. कारण का तर त्याच्या पाठीमागे उद्देश होता की आमचाच विद्यार्थी आमचा दुसरा विद्यार्थी बाहेर काढू नये आणि एवढा पूर्ण कॉन्फिडन्स असल्या कारणानं आम्ही ती एक जागा एका जागेसाठी अकॅडमीमधून संपूर्ण मुलींपैकी 160 मुलींपैकी आम्ही फक्त एकच फॉर्म नागपूरसाठी सोडलेला होता, कारण का तिथं असणारी जागा आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता ग्रामीणला केवळ एक जागा असल्या कारणाने. धन्यवाद.
परत एकदा तुझं अभिनंदन.
Thank you, sir.
आणि पुढील आयुष्यासाठी तुला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. असंच यशस्वी हो, आणखी पुढच्या परीक्षा देत राहून तू आता पोलीस झालेली आहेस, पण नक्कीच येत्या काही दिवसात तू PSI पर्यंत मजल मारू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
हा सर, नक्कीच.
ओके.